¡Gracias! आणि आपली आमचे नेते एकनाथराव शिंदे साहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे आपल्या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री भाऊसो गुलाबराव पाटील साहेब आणि सर्व युतीचे सर्व पदाधिकारी असतील दुसरे आपले नेते गिरीश भाऊ महाजन असतील आपल्या शहराचे आमदार राजूमामा भोळे असतील यांच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे आज बिनविरोध आहे आणि माझे सर्वात महत्वाचे माझे गुरुवारी शांभो कोकटा यांच्या आशीर्वादामुळे मी नगरसेवक झालोय लोखंडे म्हणून राहुल लोखंडे म्हणून तो अपक्ष होता निवड झालेली आहे प्रभागाच्या काय शंभर टक्के प्रभागाच्या विकासासाठी लोकांनी आम्हाला उमेदवारी म्हणून मागणी केली होती गुलाबोंकडे आणि निश्चितच शिवसेनेकडनं मला उमेदवारी मिळाली होती आणि विकास गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही प्रभागात चांगले विकास कामं केलेत आणि निश्चितच गुलाबभाऊनच्या आशीर्वादांनी शिंदेसाहेबांच्या आशीर्वादाने निश्चितच पुढेही चांगले कामं करेल उमेदवाराच्या अपक्ष होता ते एवढं आम्हाला त्याचं माहीत नाही पण त्यांनी माघारी घेतली